स्पोर्ट्स बाईक व पादचारी यांच्या धडकेत पादचारी जागीच ठार तर बाईक स्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू. आज दुपारी तीनच्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिये फाट्यावर मुसळधार पाऊस चालू असताना रस्ता ओलांडताना एका युवकास स्पोर्ट्स बाईकनं जोराची धडक दिल्यानं युवक जागीच ठार झाला, तर स्पोर्ट्स बाईकवरील युवक गंभीररित्या जखमी झाला. रुग्णालयात उपचार चालू असताना त्याचाही मृत्यू झाला.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की किनी तालुका हातकणंगले येथील सचिन कुमार चौगुले वय वर्ष चाळीस हा युवक Shiroli M I D C येथील कंपनीत कामाला होता. आज दुपारी सेकंड शिफ्ट असल्याने तो कामाला येत असताना शियेफाटा येथे आला असता रस्ता ओलांडताना भरधाव वेगानं कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेनं सौरभ साळुंखे ताराबाई पार्क कोल्हापूर हा आपल्या स्पोर्ट्स बाईक क्रमांक एम एच शून्य दोन ई एम शून्य एक तेवीसने पुण्याच्या दिशेने चालला होता. या स्पोर्ट्स बाईकच्या धडकेत सचिन चौगुले हा जागीच ठार झाला, तर स्पोर्ट्स बाईक स्वार गंभीररित्या जखमी झाला होता. घटना समजल्यानंतर Shiroli M I D C पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी रुग्णवाहिकेतून सी पी आरला पाठवलं, पण उपचार सुरू असताना गंभीर जखमी सौरभ साळुंखे या युवकाचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.